खेड दापोली रस्ता बंद झालाय. रस्ता बंद होण्याचं मुख्य कारण मुसळधार पाऊस आहे. हा रस्ता पावसामुळे बंद झाल्याचं चित्र सध्या समोर येत आहे. जगबुडी नदीने आता धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे खेड मंडणगड मार्ग सुद्धा बंद झालाय. रात्रभर मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीचे पाणी रस्त्यावर आल्यानं खेड शहरात सुर्वे इंजिनिअरिंग या ठिकाणी पाणी भरल्याने खेड दापोली आणि सोबतच खेड मंडणगड मार्ग बंद करण्यात आला आहे. यावेळी खेड पोलिसांनी मोठी कामगिरी बजावली आहे. अनेक ठिकाणी खेड पोलीस तैनात दिसत आहेत. नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील ते करत आहेत. त्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते अरबाज बडे तसेच कैस लसणे यांचा देखील पोलिसांना सहकार्य लाभत असल्याचं बोललं जातंय. अनेक ठिकाणी पाणी भरल्यानं आता खेड मार्केटचा मुख्य रस्ता सुद्धा पोलिसांच्या माध्यमातून बंद करण्यात आलेला आहे.
येतो आणि होत्रिक मोला बाजारपेठेला भरपूर त्रास होतो आहे. आता शासन काय बंदोबस्त करत नाही. शासन काय रात्री पाणी आल्यानंतर मोलाची लाईट पहिले सर्वात पहिले लाईट जाते. लाईट गेल्यानंतर मोलावाल्यांना लय परेशानी होत जाते. लाईट नसल्यामुळे त्याचं काय प्रशासन काय त्याचं सोय विचारत नाही, काय येत नाही. मुलं येतात, एकामेकाला वाचवतात, पण काय होत नाही. अशी परिस्थिती आहे खेड तालुक्यात.
Muzammil Jaitapkar, MJ news, Ratnagiri.